तर काय शंकराच्या पिंडीवर आपण आंघोळ केलं, शंकराच्या पिंडीवर जातो काय काहीतरी बोलतात लोक.
अवतार बघ बाबा. बघ ना किती पण. हो मग नाही बघ, अगं गाडी परत लावायचा प्रॉब्लेम ना इकडे.
गाडीवर याल दोघी जणी. इथे पार्किंग माहित नाही ना.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर हा जो व्हिडिओ आहे हा अजूच्या लग्नाच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. आम्ही क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो. त्याच्या लग्नामध्ये आपण जे बायकांना काही वाण देतो तर ते आणण्यासाठी आम्ही तिघीजणी चाललो आहोत. तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही पाहू शकता दुपारचे 12 वाजता ट्रेन इतकी भरलेली आहे, म्हणजे फुल गर्दी आहे ट्रेनला. ट्रेन काय नको कशाला, चल लेट उशीर होईल.
त्याच्यानंतर सगळे ठाणे आणि फास्ट.
हा मग फास्ट आहे का बघ ग, अगं इंडिकेटरवर बघ पटकन. तर दादरला बहुतेक ट्रेन खाली होते तेव्हा आम्हालाच बसायला जागा मिळाली मग, आणि ट्रेन बहुतेक खाली झाली त्यावेळेस. क्रॉफर्ड मार्केटला जाणारच होतो, पण अगोदर मावशी बोलली की चल भायखळ्याला पण मार्केट आहे तर तिथे पाहूया पहिले, काही तिथे स्वस्तामध्ये मिळतंय का. म्हणून आता आम्ही या भायखळ्याच्या मार्केटला आलो आहे. इथे पूर्ण हे बॅगांचंच दुकान आहे. हा कसा पीस आहे? 35. 35. हे सगळं भायखळा मार्केट, भायखळा मार्केटला आलोय आता. बॅगचं मार्केट आहे. कंटाळा येतो तेच ना.
त्याच्यामध्ये दुसरी डिझाईन दाखव ना.
Famous bags. चला आता ह्याच्यात बघूया काय मिळतंय. जूटवाले. हा लकी कवर वर्क्स, हे इथे सगळे साड्यांचे कवर आहेत, ते बघते आता. चला, हे सर्व भायखळ्याचं बॅगांचं मार्केट आहे. बॅग आहे तिथे सगळ्या. तर मावशी इथे कुठं खाणार आहेस? अगं कुठून जायचं, रस्तेच नाही ठेवलाय तिकडे जायला. हे बघ इथे पर्स पण छान आहेत. हे सगळं पर्स आहे. SK bag, SK bag मध्ये जाऊन बघूया. हा चला बॅगच्या दुकानात चला घुसा. हा त्यांच्याकडे व्हरायटी आहेत भरपूर आहे बघ, छोट्या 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 ह्या अशा. हे सगळे वेगवेगळे रेट आहेत, म्हणजे आता इथे एवढं सांगणं पॉसिबल नाही, पण छान आहेत व्हरायटीज खूप आहेत.
120 रुपये. छान, खूप बॅगची व्हरायटी आहे, वेगवेगळ्या आहे, पण होलसेल मार्केट आहे. ह्या दोन्ही ही कशी आहे? 65 ना? 70 आणि ती 65 ना? 65 वाली बघू. ही आहे 65. हा मग ते ही छान आहे, म्हणजे हे आहे ही 50 ना? ही 50. ही बघ मावशी 50, छोटी साईज आहे. तिला
मामी आहे तीच उलट बोला. मामी म्हणते बोला नाही असं बोलायचं आई.
आता CST ला आलोय, क्रॉफर्ड मार्केटला चाललोय, कारण कारण भायखळ्याला ठीक म्हटलं रेट, पण म्हटलं क्रॉफर्ड मार्केट पण बघूया काय कशा स्वस्त बॅगा मिळत आहेत का ते, म्हणून चाललोय. दोघींच्या गप्पा नुसत्या रंगल्या आहेत, फुलटू गप्पा.
आणि फिरून फिरून इथे 20 रुपयाची 5-5 रुपयाची बाकी भेटते.
खूप गरमी आहे, सॉलिडवाली गरमी आहे, सॉलिड प्रॉपर
पण बरं नाही लोकांना काही पण लक्ष आणि आता काय झालं, लग्न दोन्ही बाजूचे भावाची एकच आहे, दोन्ही नातेवाईक येणार सगळे, माहेरचे तुझे येणार ना, दुसरं कोण आहे ते वेगळी गोष्ट होती.
एकदम गरमी आहे, त्याच्यामुळे
म्हणजे कसं चार लोकांच्या तुझ्यावरती माणूस नाव ठेवल्यावर बरं नाही वाटत.
खूप उकडतंय. तर आम्ही इथे क्रॉफर्ड मार्केटला पण बघितल्या बॅग वगैरे, रेट काढून ठेवलेत. आणि मग मावशी म्हटली की चल भुलेश्वरला काही भांडी वगैरे बघूया, स्वस्तामध्ये मिळतात का, म्हणून आता भुलेश्वरला चाललो आहे. तर हे आहे मुंबादेवी मंदिर. भुलेश्वर मार्केटमध्ये जाताना आपल्याला मुंबादेवीचं दर्शन होतं. तर ते आपण आम्ही लांबूनच घेतलं, कारण गर्दी असते आणि आता मार्केटमध्ये आलो होतो, कारण नंतर संध्याकाळी मग जास्त उशीर झाला तर ट्रेनला खूप गर्दी होते, त्यामुळे मग लांबूनच दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे पुन्हा निघालो मार्केटमध्ये.
चला चला चला.
तर आत्ता आम्ही हे जे भांड्यांचं मार्केट आहे तिथे आम्ही आलो आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला पूर्ण भांड्यांचीच दुकानं आहेत. तर बघतो आता इथे काही मिळतं का ते.
हे मोठं दिसते माधवजी दिवसा दिवसा त्याच्यात उठायचं.
त्याकडे जाऊया, चल. इथे बसने आली असते, इथेच येते बस.
हो, तिकडे आले मी, इथे 10 अंदाजाची भांडी विकते.
भुलेश्वर मार्केटमध्ये भांडी जर तुम्ही खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर तुम्हाला तिथे स्वस्तामध्ये मिळतात. जर तुम्ही 5-10 डझन घेणार असाल तर तुम्हाला तेवढा काही फरक पडत नाही. आणि मग इथे खूप लुटायचा धंदा आहे, म्हणून आम्ही भांडी न घेता पुन्हा क्रॉफर्ड मार्केटमध्ये आलो. तर इथे आम्ही बॅग बघून गेलो होतो, रेट वगैरे ठरवून गेलो होतो, तर मग तिथेच आलो. हे सुपर्ब म्हणून दुकान आहे, तर तिथून आम्ही बॅग घेतल्या. कोणत्या बॅग घेतल्या त्या मी तुम्हाला दाखवते, कारण दुकानामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही तिथे.
तर आता मी आले क्रॉफर्ड मार्केटमधून, रात्रीचे 9 वाजलेत. आले, थोडी फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं चला आता तुम्हाला बॅग दाखवते, आम्ही क्रॉफर्ड मार्केटमधून कोणत्या बॅग घेतल्या त्या. तर चला दाखवते मी तुम्हाला. ह्या अशा बॅग आहेत ह्या. तर ह्या अशा बॅग घेतल्यात. तुम्हाला एक मी उघडून पण दाखवते. हे बघा, चांगली मोठी साईज आहे. ही बॅग 60 रुपयाला मिळाली, एक बॅग 60 रुपयाला. आम्ही 10 डझन बॅग घेतल्या तर त्याने आम्हाला ही 60 रुपयात दिली. नाहीतर अशी तुम्ही जर सिंगल बॅग घ्यायला गेलात तर 80 रुपये, 75 किंवा 80 रुपयाला आहे. पण जास्त बॅग घेतल्यामुळे त्याने आम्हाला ही 60 रुपयामध्ये दिली. त्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर आहेत, हे बघू शकता असे. हा एक आहे, हा मरून आहे, हा लाईट मरून आहे, हा डार्क मरून आहे, ब्लॅक कलर आहे, मेहंदी कलर आहे, पिंक कलर आहे, हे आहे. आणि हे साडीचं कवर घेतलं होतं, हे जे असं असतं. तर इथून असं हे इथून साड्या आपल्याला दिसतात आतल्या. आणि ही बऱ्यापैकी चांगली साईज आहे. हे बघा असं हे आहे. तर हे 120 रुपयाला मिळालं आहे आणि या बॅगा 60 रुपयाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.